बघा, प्रति चौरस मीटर सहाशे रुपये प्रमाणे एका आयताकार भूखंडाची किंमत चार लाख वीस हजार रुपये आहे. या भूखंडाची लांबी पस्तीस मीटर असल्यास भूखंडाची रुंदी किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं हे जे भूखंड आहे, भूखंड म्हणजे काय हो सर? एक प्रकारचा प्लॉट म्हणून आधी त्याने याला म्हणायचं भूखंड, जमिनीचा एखादा भाग, याला तुम्ही प्लॉट म्हणा सरळ. त्या भूखंडाची लांबी गणित म्हणते की पस्तीस मीटर आहे. आयताच्या सम्मुख भुजासारख्या म्हणून ही सुद्धा लांबी पस्तीस असणार. प्रश्न रुंदी किती असा विचारला आम्हाला. या भूखंडाची एकूण रक्कम चार लाख वीस हजार. या चार लाख वीस हजार रुपये रकमेला भूखंड कसा व्यवहार कसा आहे तर सहाशे रुपये प्रति चौरस मीटर, मीटरमध्ये लक्षात घ्या, सहाशे रुपये प्रमाणे. इथं मीटर वगैरे काही दर्शवलं नाही, इथं मीटर दर्शवलं म्हणजे हे सहाशे रुपये प्रति मीटर प्रमाणे हा भूखंड किंवा भूखंडाचा व्यवहार झालेला आहे. या भूखंडाची किंमत चार लाख वीस हजार आणि या भूखंडाचा भाव आहे सहाशे रुपये प्रति चौरस मीटर प्रति चौमी. याला जर भाग दिलं तर आम्हाला एरिया सापडतो, म्हणजे क्षेत्रफळ सापडते त्या भूखंडाचं, त्या प्लॉटचं. म्हणून हा भाग द्यायचा. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवायचे. आता चार हजार दोनशे भागीला सहा, साईन सात बेचाळीस होतात, दोन शून्य सात वर म्हणजे सातशे चौमी. हे सातशे चौमी जे उत्तर प्राप्त झालं सर, हे उत्तर कोणतं तर त्या भूखंडाचं क्षेत्रफळ, अर्थात त्या भूखंडाचं एकूण क्षेत्रफळ आम्हाला प्राप्त होते असं केल्यानं किती तर सातशे चौरस मीटर.
हे चौमी का तर ही लांबी मीटर आहे म्हणून हे सुद्धा माप चौमीमध्ये मांडायचे, लक्षात घ्या. आता भूखंड आयात आकृती आहे म्हणून आयात काढण्यात आयाताचे क्षेत्रफळ काढण्याचं जे सूत्र आहे लेकरांनो, हे करत असता आपल्या सरावानं सगळ्या ह्या गोष्टी हस्तगत होत असतात. सराव करा. गणितामध्ये प्राबल्य मिळवायचं, कमांड मिळवायची आणि गणिताबाबतची मनामध्ये असलेली भीती पळून घालवायची तर फक्त सराव करा. Practice make man perfect. हे क्षेत्रफळ इथं मांडायचं लेकरांनो सातशे चौमी, लांबी तर दर्शवली पस्तीस मीटरमध्ये, रुंदी किती असा जो प्रश्न विचारला, या सातशे कडे लेकरांनो येताना हे पस्तीस भागीला स्वरूपात मांडावे लागतात. हा समोर तुमचा प्रश्न. पस्तीस दोन्ही सत्तर होतात सर, उरलं शून्य दोन वर, म्हणजे हे सुद्धा उत्तर मीटरमध्ये. हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो काय आहे, अर्थातच त्या भूखंडाची रुंदी किती सर, वीस मीटर, हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.